नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष महायुतीकडून दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले राहुल ढिकले यांनी विरोधकांसमोर आव्हान उभे केले असून राहुल ढिकले यांना मतदारांची पसंती मिळत आहे. मतदारसंघात विविध ठिकाणी रॅली काढून राहुल ढिकले यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एक मधील परिसरात मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आरटीओ ऑफिस पासून निघालेली ही rally Rahu hotel, Borgad colony, Wadhavane Mala, Ketaki society, Gulmohar Nagar, Akash petrol pump, Gorakshnagar, Pokar colony, Kalanagar या भागात संपन्न झाली. रॅली दरम्यान ठिकठिकाणी महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले यांचे स्वागत करण्यात आले. नागरिकांचाही पूर्व विधानसभा मतदारसंघातून राहुल ढिकले यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिसून येत आहे.
आपला प्रभाग क्रमांक सहा मखमलाबाद, रामवाडी, हनुमानवाडी असा हा परिसर आहे आणि आपल्या महायुतीचे राहुल भाऊ ढिकले कमळ निशाणी घेऊन आमदारकीसाठी उभे आहेत आणि त्यांना या परिसरातून प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि ते नक्की विजयी होतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास वाटतो आहे. माझा आदिवासी समाज इथून सगळा एकत्रित झालेला आहे आणि यापूर्वी महानगरपालिकेसाठी मी उभी असतानाही त्यांनी मला साथ दिलेली आहे आणि आता राहुल भाऊंना पण ते प्रचंड बहुमताने विजयी करतील असा मला सार्थ विश्वास वाटतो.
आज प्रभाग प्रभाग क्रमांक सहा मध्ये आदरणीय आमदार राहुल भाऊ ढिकले यांची रॅली आहे. अतिशय प्रचंड प्रतिसाद मतदारांचा त्यांना आहे आणि आपल्या विभागाची जाण असलेला हा एकदम चांगला आमदार, प्रचंड कामं त्यांनी या गेल्या अडीच तीन वर्षामध्ये केलेले आणि लोकांच्या वेळोवेळी जे काही कामे असतील भाऊंनी स्वतः उभं राहून केलेले आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून यावेळेस प्रचंड उत्स्फूर्तपणे मतदार त्यांना प्रचंड मताने निवडून आणतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि आम्ही असं बघितलं का आपल्या विभागामध्ये, पूर्व विभागामध्ये राहुल भाऊंना प्रचंड प्रतिसाद मिळत असून जागजागी त्यांचं प्रचंड स्वागत होतंय आणि प्रत्येक मतदार अशा उत्स्फूर्तपणे त्यांच्या बरोबर आहे असं सर्वांना लक्षात येते आमच्या सर्व.
या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंचवटी पूर्वमधून उभे असणारे उमेदवार श्री राहुलजी उत्तमराव ढिकले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मखमलाबादमध्ये शेकडो तरुणांची मोटर बाईक रॅली काढण्यात येणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता या मोटर बाईक रॅलीला सुरुवात होईल. ही रॅली मखमलाबाद गावातून त्याचप्रमाणे मखमलाबादच्या परिसरात असणारे सर्व कॉलनी वगैरे या भागामध्ये ही गाडी प्रचार फेरी जाणार आहे. स्वतः उमेदवार राहुल भाऊ आपल्या बरोबर असणार आहेत. त्याचप्रमाणे सकाळी अकरा वाजेनंतर ही रॅली शेजारच्या मतदारसंघामध्ये म्हणजे मसरूळ परिसरामध्ये जाणार आहे. या निमित्ताने राहुल भाऊंचा विजय हा निश्चित आहे. फक्त मताधिक्य किती किती हजाराचं एवढंच ठरणं बाकी झाले राहिलेलं आहे. सरकारने घेतलेले निर्णय, राबवलेल्या लोककल्याणकारी योजना या सगळ्यांच्या माध्यमातून राहुल भाऊंना प्रचंड मतांचा या ठिकाणी विजयी होणार आहेत. हजारो मत मतदार या राहुल भाऊंच्या पाठीमागे उभे आहेत. येत्या तेवीस तारखेला या ठिकाणी शंभर टक्के एकशे एक टक्के राहुल भाऊ विजयी होणार आहेत. या निमित्ताने नागरिकांना आव्हान आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी या प्रचार रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि राहुल भाऊच्या या कार्याला आपल्या सर्वांचा आशीर्वाद, मतदान रूपी आशीर्वाद द्यावे.
नाशिक पूर्व मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्यामध्ये चुरशीची लढत होणार आहे. मात्र नाशिक पूर्व मतदारसंघाचा आढावा घेतला असता यात राहुल ढिकले यांचे पारडं जड दिसतंय. राहुल ढिकले सर्वसामान्यांचा नेता म्हणून एक चांगली ओळख निर्माण झाली. तसेच त्यांनी आपल्या मतदारसंघात अनेक विकास कामही केलेली आहेत. N C N news, Nashik.